21 नोव्हेंबर 2025 पासून मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक दिवशी हा मंत्र बोलायचा आहे. महिलांनी बोलला तर अतिउत्तम, पुरुषांनी बोललं तरी चालेल. महालक्ष्मीचा महिना असतो मार्गशीर्ष महिना आणि मार्गशीर्षचा प्रत्येक गुरुवार हा विशेष असतो, महत्त्वाचा असतो. परंतु गुरुवारी तुम्हाला व्रत, पूजापाठ करायचीच आहे, उपवास करायचाच आहे, परंतु मार्गशीर्षच्या प्रत्येक दिवशी म्हणजे 21 तारखेपासून पूर्ण महिनाभर रोज तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र तुम्ही सकाळी बोललात तरी चालेल, संध्याकाळी बोललात तरी चालेल, 21 वेळेस याचा जप केला तरी चालेल, एक माळ म्हणजे 108 वेळेस याचा जप केला तरी चालेल. मनोभावाने, विश्वासाने लक्ष्मी मातेच्या समोर बसून या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. हा मंत्र आहे महालक्ष्मी गायत्री मंत्र. ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. अगदी सोपा परंतु खूप शक्तिशाली आणि खूप चमत्कारी हा मंत्र आहे. याचा जप 21 वेळेस कमीत कमी मार्गशीर्ष महिन्यात रोज तुम्ही नक्की करा. धन्यवाद.